नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, शिक्षक पाहिजे, अल्पसंख्याक दर्जा प्राप्त, संस्था क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 18/12/2018. जकेरिया शिक्षण संस्था पाचोरा संचलित New Urdu High School and Junior College Arts Pachora या उर्दू माध्यमाच्या माध्यमिक शाळेकरिता खालील पदे भरणे आहे. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे जकेरिया शिक्षण संस्था पाचोरा संचलित. या शिक्षण संस्थेद्वारा संचलित शाळेचे नाव दिले आहे New Urdu High School and Junior College Arts Pachora या उर्दू माध्यमाच्या माध्यमिक शाळेकरिता खालील पदे भरणे आहे. मित्रांनो, उर्दू माध्यमाची शाळा आहे आणि या उर्दू माध्यमाच्या शाळेकरिता, माध्यमिक शाळेकरिता खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. माननीय शिक्षणाधिकारी सो माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांना जाहिरात काढण्याच्या परवानगीसाठी दिलेले दिनांक आहे 2/1/2025. पत्रानुसार हायस्कूल 100% अनुदानित. मित्रांनो, ही हायस्कूल शाळा 100% अनुदानित आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. शैक्षणिक पात्रता, इयत्ता, पद संख्या, प्रकार. शैक्षणिक पात्रता BA/MA Urdu, Urdu plus इतिहास. तर पहा, या ठिकाणी BA Urdu, Urdu plus इतिहास आणि MA Urdu, Urdu plus इतिहास हे विषय या ठिकाणी दिले आहे शैक्षणिक पात्रतेबरोबर. म्हणजेच या ठिकाणी शैक्षणिक पात्रता BA किंवा MA चालेल. BA बरोबरच उर्दू आणि विषय आहे उर्दू प्लस इतिहास, MA Urdu आणि विषय आहे उर्दू प्लस इतिहास. इयत्ता 9वी ते 10वीकरिता पद किंवा पदाचे नाव शिक्षणसेवक, पदसंख्या 1 जागा, प्रकार पूर्णवेळ शिक्षणसेवक. इन्फॉर्मेशन सूचना टीप, MA Urdu व TAIT परीक्षा उत्तीर्ण पुरुष उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. उमेदवाराची बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात येईल. शाळेत शिकवण्याचा अनुभव व संगणक ज्ञान असलेले उमेदवाराने स्वतःचे हस्ताक्षरात अर्ज व आवश्यक प्रमाणपत्राच्या प्रमाणित झेरॉक्स प्रतीसह दिनांक 15/6/2025 रविवारी सकाळी 10 वाजता New Urdu High School and Junior College Pachora येथे स्वखर्चाने हजर राहावे. मित्रांनो, उमेदवारांना या ठिकाणी महत्त्वाची सूचना दिली आहे. MA Urdu व TAIT परीक्षा उत्तीर्ण पुरुष असेल अशा उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. उमेदवाराची बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात येईल, इंटेलिजंट टेस्ट घेण्यात येईल. शाळेत शिकवण्याचा अनुभव व संगणक ज्ञान, कम्प्युटरचे नॉलेज असलेले उमेदवाराने स्वतःचे हस्ताक्षरात अर्ज व आवश्यक प्रमाणपत्राच्या प्रमाणित झेरॉक्स प्रतीसह, म्हणजेच या ठिकाणी उमेदवाराने स्वहस्ताक्षरात अर्ज लिहून आवश्यक शैक्षणिक कागदपत्राचे प्रमाणित झेरॉक्स प्रतीसह किंवा आवश्यक शैक्षणिक कागदपत्र जोडून आणि त्या शैक्षणिक कागदपत्राच्या प्रमाणित झेरॉक्स प्रतीच्या सह दिनांक 15 जून 2025 रविवारी सकाळी 10 वाजता New Urdu High School and Junior College, Pachora येथे स्वखर्चाने हजर राहावे. सचिव, जकेरिया शिक्षण संस्था, पाचोरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. अध्यक्ष, जकेरिया शिक्षण संस्था, पाचोरा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. जाहिरात क्रमांक 2. शिक्षण सेवक पाहिजेत. श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका the Solapur संचलित कन्नड भाषिक अल्पसंख्याक श्री पंचाक्षरी प्रशाला, कन्नड माध्यम, ॲड्रेस टाकळी ब्रिज, तालुका the Solapur. या प्रशालेत अनुदानित माध्यमिक विभागावर खालील शिक्षण सेवकाचे पद भरावयाचे आहे. मित्रांनो, ही शाळा अल्पसंख्याक कन्नड भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि या शाळेद्वारा शिक्षक भरती शिक्षण सेवकाचे पद भरण्यात येत आहे. या प्रशालेत अनुदानित माध्यमिक विभागावर खालील शिक्षण सेवकाचे पद भरावयाचे आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, पूर्णवेळ किंवा अर्धवेळ, पदसंख्या, अनुदानित, अंशतः अनुदानित, पदमान्यता, सेवानिवृत्त ऑब्लिक राजीनामा, पदाचे मानधन ऑब्लिक वेतनश्रेणी. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षणसेवक सहशिक्षक. शिक्षणसेवक म्हणून या ठिकाणी पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BA B.Ed Kannada. पदाचे स्वरूप पूर्णवेळ, अर्धवेळ, तर या ठिकाणी दिला आहे पूर्णवेळ पद भरती करण्यात येत आहे, एक जागा. अनुदानाचा प्रकार, अनुदानाचे स्वरूप अनुदानित. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे झाले की राजीनाम्यामुळे, तर सेवानिवृत्तीमुळे पद रिक्त झाले. पदाचे मानधन ऑब्लिक वेतनश्रेणी, शिक्षणसेवक म्हणून पद भरण्यात येत आहे. मानधन 18,000 रुपये मानधन या पदाला मिळणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षणसेवक सहशिक्षक. शैक्षणिक पात्रता BA B.Ed, BA Hindi, B.Ed Marathi. पदाचे स्वरूप पूर्णवेळ, एक जागा. अनुदानाचे स्वरूप आहे किंवा अनुदानाचा प्रकार अनुदानित आणि सेवानिवृत्तीमुळे या ठिकाणी पद रिक्त झाले आहे. मानधन आहे या पदासाठी शिक्षणसेवक म्हणून मानधन मिळणार आहे 18,000 रुपये मानधन या पदाला मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना 1. वरील नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर व शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांच्या मान्यतेच्या अधीन राहून नियुक्ती आदेश देण्यात येतील. 2. सेवाशर्ती शासन नियमानुसार राहील.
3. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य. 4. पात्र व इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावर रविवार दिनांक 8/6/2025 रोजी सकाळी 11 ते 2 या वेळेत मूळ कागदपत्रासह व सत्यप्रतीसह 2 पासपोर्ट साईज फोटो आणि अर्जासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे. सूचना क्रमांक 1, वरील नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर व शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांच्या मान्यतेच्या अधीन राहून ही नियुक्ती आदेश देण्यात येतील. 2. सेवा शर्ती शासन नियमानुसार राहील. सेवा ज्या आहे पदाविषयीच्या या शासन नियमानुसार राहील. 3. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य, एक्सपिरियन्स कॅन्डिडेट्सना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. 4. पात्र व इच्छुक उमेदवारांनी, म्हणजे जे शैक्षणिक पात्रतेनुसार पात्र व इच्छुक आहेत अशा उमेदवारांनी खालील पत्त्यावर रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत या वेळेत मूळ कागदपत्रासह ओरिजिनल डॉक्युमेंट्स, ओरिजिनल शैक्षणिक डॉक्युमेंट्ससह व त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती सत्यप्रती करून, म्हणजे सत्यप्रतीसह, त्याचबरोबर 2 पासपोर्ट साईज फोटो आणि अप्लिकेशन म्हणजेच अर्जासह स्वखर्चाने मुलाखतीस, इंटरव्ह्यूला उपस्थित राहायचे आहे दिलेल्या पत्त्यावर. मुलाखतीचे ठिकाण आहे, मुलाखतीचा ॲड्रेस, इंटरव्ह्यूचा ॲड्रेस आहे श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका the Solapur. मठाधिपती श्री गुरु पंचाक्षरी बृहन्मठ, माळकवठे, तालुका the Solapur, जिल्हा सोलापूर. जाहिरात क्रमांक 3, धामणगाव एज्युकेशन सोसायटी, धामणगाव रेल्वे द्वारा संचालित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था, सेठ फत्तेलाल लाभचंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती 444709. मित्रांनो, ही अल्पसंख्याक संस्था आहे, हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था. या संस्थेद्वारा संचालित शाळेचे नाव सेठ फत्तेलाल लाभचंद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती 444709. खालीलप्रमाणे अनुदानित तत्वावरील शिक्षण सेवकांच्या जागा भरणे आहे. खाली ज्या रिक्त जागा दिल्या आहेत त्या रिक्त जागा, शिक्षण सेवकांच्या जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद संख्या, विषय व इयत्ता, शैक्षणिक पात्रता, संवर्ग, वेतन ऑब्लिक मानधन, मुलाखत दिनांक व वेळ. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. पदसंख्या किंवा संख्या 1 जागा. विषय व इयत्ता, विषय इंग्रजी, इयत्ता आहे वर्ग 11वा व 12वा, म्हणजेच इयत्ता 11वी व 12वीकरिता उच्च माध्यमिक शिक्षण सेवक हे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे MA इंग्रजी द्वितीय श्रेणी, B.Ed, त्याचबरोबर MSCIT अनिवार्य. म्हणजेच या ठिकाणी MA English द्वितीय श्रेणी, सेकंड क्लास आणि B.Ed आवश्यक आहे आणि B.Ed बरोबरच MSCIT अनिवार्य, कंपल्सरी आहे. MSCIT असणे, हा कोर्स केलेला उमेदवार असणे आवश्यक आहे. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येईल. वेतन ऑब्लिक मानधन 20,000 रुपये मानधन या पदासाठी प्रतिमाह दर महिन्याला मिळणार आहे. मुलाखत दिनांक व वेळ. मुलाखतीचा दिनांक आहे 21/6/2025, म्हणजेच 21 जून 2025. वार आहे शनिवार. वेळ आहे दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी, म्हणजेच दुपारी 2:30 वाजता मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि दिनांक आहे 21 जून 2025. इन्फॉर्मेशन, सूचना. टीप 1. संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येईल. म्हणजेच ही संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे आणि या हिंदी भाषिक अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे जे काही नियम आहे, या नियमांच्या अधीन राहून पदभरती करण्यात येईल. 2. वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद अमरावती व माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. 3. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. या पदासाठी जी वयोमर्यादा आहे ती शासन नियमानुसार राहील, शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. करिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे व झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने वर नमूद दिनांकास रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी किंवा 30 मिनिटपर्यंत वाजेपर्यंत उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे इच्छुक आणि शैक्षणिक पात्रतेनुसार पात्र उमेदवार आहे, अशा इच्छुक व पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज म्हणजेच अप्लिकेशन करायचं आहे, मूळ प्रमाणपत्रे म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रे व झेरॉक्स प्रतीसह आणि त्या शैक्षणिक कागदपत्राच्या झेरॉक्स करून त्या अशा झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने वर दिलेल्या दिनांकास रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, म्हणजे मुलाखतीचे ठिकाण दिले आहे, रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती येथे दुपारी 1:30 वाजेपर्यंत उपस्थित राहावे. मुख्याध्यापक ऑब्लिक सचिव, शाळा समिती, से फ ला हायस्कूल, धामणगाव रेल्वे. जाहिरात क्रमांक 4. धामणगाव एज्युकेशन सोसायटी, धामणगाव रेल्वे द्वारा संचलित हिंदी भाषिक अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था श्रीमती हरिबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय, ॲड्रेस तालुका धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती 444709. नियुक्तीकरिता जाहिरात, पदभरतीसाठी जाहिरात देण्यात आली आहे. महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम 1977मधील कलम 3 अनुसार पदनिर्देशनाची नोंद घेऊन अधिसूचित केल्याप्रमाणे खालील नमूद केलेले पद आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेले रिक्त पद भरण्याकरिता जाहिरात देण्यात आली आहे आणि महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती विनियमन अधिनियम आहे 1977मधील कलम 3 अनुसार पदनिर्देशनाची नोंद घेतल्या गेली आहे आणि नोंद घेऊन अधिसूचित केल्याप्रमाणे खालील नमूद केलेले पद आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरावयाची आहेत किंवा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, संख्या, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, संवर्ग ऑब्लिक वेतन, मानधन, मुलाखत दिनांक, वेळ. अनुक्रमांक 1, पदाचे नाव मुख्याध्यापक, पदसंख्या 1 जागा, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पात्रता HSC oblique BA oblique BSc DTEd oblique D.Ed TET 60%, MSCIT अनिवार्य, अनुदानित शाळेत किमान 5 वर्षाचा अनुभव आवश्यक. तर मित्रांनो, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिली आहे. मुख्याध्यापक या पदासाठी 12वी चालेल, oblique BA oblique BSc DTEd किंवा D.Ed, त्याचबरोबर TET 60% आणि MSCIT अनिवार्य, त्याचबरोबर अनुदानित शाळेत किमान 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. संवर्ग जातीचा प्रवर्ग वर्ग 1 ते 4 करिता खुला, खुल्यामधून ही जागा ओपनमधून भरण्यात येणार आहे. वर्ग पहिली ते चौथीकरिता वेतन आहे मानधन शासन नियमानुसार. मुलाखत दिनांक वेळ रविवार आहे, वार 22/6/2025 म्हणजेच 22 जून 2025, वेळ आहे दुपारी 4 वाजता. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या 1 जागा, अर्हता शैक्षणिक पात्रता HSC D.Ed oblique DTEd TET oblique CTET 60%, MSCIT अनिवार्य. तर या ठिकाणी 12वी D.Ed चालेल किंवा 12वी DTEd, त्याचबरोबर TET किंवा CTET paper 1, TET paper 1 किंवा CTET paper 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि TET किंवा CTETमध्ये 60% असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर MSCIT अनिवार्य आणि संवर्ग आहे खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे आणि इयत्ता वर्ग 1 ते पहिली ते चौथीकरिता ही जागा भरण्यात येत आहे. वेतन शासन नियमानुसार मिळणार आहे. मुलाखत दिनांक वेळ वार आहे रविवार, दिनांक आहे 22 जून 2025, वेळ दिला आहे दुपारी 4 वाजता. मिशन सूचना टीप 1, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, ही संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. यामुळे शासनाच्या नियमांच्या अधीन राहून जी काही पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे ती या नियमांच्या अधीन राहून भरण्यात येईल. 2. वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अमरावती, माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. 3. उमेदवारास संबंधित विषयामधील पदवीस 50% गुण असणे आवश्यक आहे. महत्त्वाची सूचना आहे उमेदवारासाठी. उमेदवार ज्या विषयात पदवी केली आहे उमेदवाराने, त्या विषयात मधील पदवीस 50% गुण असणे आवश्यक आहे. 4. सदरची पदे खुल्या संवर्गातील असल्यामुळे खुल्या प्रवर्गाकरता लागणारी पात्रता आवश्यक राहील. म्हणजेच ही जी काही पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहे ही पदे खुल्या संवर्गातील, खुल्या प्रवर्गातील आहे, ओपनमधून भरण्यात येणार आहे. त्यामुळे खुल्या प्रवर्गाकरिता लागणारी शैक्षणिक पात्रता आवश्यक राहील. 5. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे राहील. करिता इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज, मूळ प्रमाणपत्रे व झेरॉक्स प्रतीसह दिलेल्या तारखेस रामचंद भागचंद संस्कृत विद्यालय, शास्त्री चौक, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती हा दिलेला ॲड्रेस आहे मुलाखतीचा. येथे नोंदणीकरिता दुपारी 3 वाजेपर्यंत स्वखर्चाने उमेदवाराने उपस्थित राहावे किंवा स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. मुख्याध्यापिका श्रीमती हरिबाई भागचंदजी प्राथमिक विद्यालय, धामणगाव रेल्वे, सचिव धामणगाव एज्युकेशन सोसायटी, धामणगाव रेल्वे. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.